सरजी, आपलं नाव काय?
विनायक शंकरराव रायकर, धायरी, पुणे. आणि अ, आप्पांच्या बरोबर बऱ्याच वर्षापासून काम करतो आहे, पण इथला माझा स्वतःचा अनुभव असा आहे की शरीर आपलं शुद्धीकरण करण्यासाठी इथं जे जे काय क्रिया सांगतात त्या अतिशय सुंदर आहेत आणि आपलं शरीर निरोगी ठेवण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. संजीवनी पात्राचा जो चमत्कार आहे तो प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय सांगणं अवघड आहे. धन्यवाद.
ओके. आपल्या ताई तुमच्याबरोबर पत्नी आलेल्या आहेत.
नमस्कार, मी वर्षा विनायक रायकर. अ, छान वाटलं इथून एक नैसर्गिक वातावरणात एकदम छान वाटते आणि नैसर्गिक आहार जो आहे तो पण खूप छान वाटला. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव जयश्री संतोष राऊत. मी धायरीवरून आलेली आहे.
कुठून आलात आपण? ओके.
तर मी आई वडिलांच्या आग्रहा खातर म्हणलं एकदा येऊन पाहावं इथं, पण इथं आल्यावर असं वेगळी अनुभूती आली, म्हणजे परमानंदची अनुभूती आली मला.
हं. वा. परमानंद.
हां.
वा. आपलं नाव काय?
प्रभावती एकनाथ भूमकर, हवे हवेली तालुक्याच्या माजी सभापती.
हवेली तालुका माजी सभापती. बरं, दोन दिवसाचा आपण लेकींना घेऊन आलात.
हां, हो, माझं कुटुंब, माझे परिवार माझ्याबरोबर आहे.
ओके.
त्याचा एक आनंद मी घेतला. आप्पा, तुमची ना आमची जुळ जुनंच तुमच्या इथं येणं होतं, पण आता परत यायला मिळलं. आणि तुमच्या कालचा जो शरीराचा जो मशाज असन, अनेक काही त्याच्यामध्ये थेरपी असते आणि त्या घेऊन अगदी आमचं शरीराला सुख जे मिळायला पाहिजे.
बाकीच्या थेरपी, हां,
आणि आजचा हार तुमचा बत्तीस भोगचा तो घेऊन पण अगदी आनंद झाला.
छप्पन भोग.
छप्पन भोगचा अगदी खूप छान वाटलं.
ओके.
आम्ही असं सदा येत जाऊ, अनेक जणांना सांगू श शरीर शुद्धीकरणाला या ठिकाणी या पंचा आश्रमामध्ये असं सर्वांना म्हणजे बऱ्याच जणांना आग्रह करू आणि शरीराला जे पाहिजे ते आपणच्याच आश्रमामध्ये मिळतं असं मी खाम ठाऊकपणे सांगू शकते आणि या ठिकाणी थांबते.
नक्कीच. ओके.